हाय, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर चला, सकाळी सकाळी ना सर्व घरातली कामे आवरली आहे आणि आज पण चकली करायची आहे. म्हणजे आमची रोजच चकली चालू आहे, पण आज म्हटलं चला परत काही काही ताईंच्या कमेंट होत्या की आम्हाला चकलीची रेसिपी दाखवा, तर त्यामुळे ना मी आज परत चकलीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला आता बटाटे सोलायला घ्यायचे आणि बटाटे उकडलेले सोलण्यासाठी घ्यायचे. तर चला आता. आणि शिवची पण मस्त आंघोळ झालेली आहे आणि दूध पिऊ राहिला मस्त. केस वगैरे धुतले त्याने, स्वतःच्या हातानेच आंघोळ करतो तो. तर चला, तर इथे ना आता पंधरा किलो बटाटा आहे ना वाफून घेतला होता आणि पाच किलो साबुदाणे पण रात्रीच भिजवून घेतले होते. तर साबुदाणा आहे ना पूर्ण असा मोकळा चिकट नाही झाला पाहिजे. तर आत्ता आहे ना मी ना बटाटे सोलायला बसले होते आणि आम्ही ना एक ताईंना पण मदत म्हणून ठेवलेलं आहे. तर त्या व्हिडिओत यायला ना लाजता, त्यामुळे त्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही. तर त्याही मला बटाटे किसायला मदत करत होत्या, मी त्यांना सोलून देत होते आणि आम्ही किसणीने ना किसून घेतो. तर शिवचं चाललं होतं मला पण बटाटा सोलून बघायचा आहे, मला पण बटाटा सोलून बघायचा आहे. तर मी म्हटलं बघ हातात घेऊन गरम आहे. तर मग त्याला हातात दिला तर म्हणतो हां गं मम्मी खरंच गरम आहे. तर मग नाही बसला तो सोलायला, तर मीच बटाटे सोलत होते इकडे आणि त्या ताई आहे ना बटाटे किसत होत्या. तर आत्ता आहे ना बटाटा वाफून छान असं वाफून घेतला होता. तर आता बटाटा किसून घेणार आहे. सोलून झालेला होता आणि इकडे ना मी आता अन्नासाठी ना पाणी ठेवत होते. तर पाच किलो साबुदाणा आहे ना, तर साडेपाच मग पाणी असं मोजून ठेवते मी. तर म्हणजे ना ते जास्त जर पातळ झालं ना तर चकली छान नाही दिसत. क चकली खाय खायला पण छान लागली पाहिजे आणि दिसायला पण छान दिसली पाहिजे. त्यामुळे ना चकलीला मापातच पाणी ठेवायचं. तर आता साडेपाच मग पाणी ठेवून घेत होते मी आणि पाण्याला आहे ना आता अन्न येईपर्यंत झाकण ठेवणार होते. आणि आता तर आता इकडे ना मी साबुदाणा आहे ना मोकळा करून घेत होते. तर साबुदाणा आहे ना पूर्ण मोकळा करून घ्यायचा, म्हणजे ना पाण्याला अंधण आलं की मीठ मिरची टाकली की लगेच त्यामध्ये टाकता येतो. आता आहे ना इकडे मी साबुदाणा मोकळा केलेला होता. तर बघू शकता तुम्ही, साबुदाणा आहे ना आम्ही कट्टाच आणतो साबुदाण्याचा, त्यामुळे साबुदाणा कट्ट्याचा एकदम छान असतो. आणि ना आता आई आहे ना इकडे मीठ आणि मिरची टाकत होत्या. तर मीठ आणि मिरची ना आईच टाकून देतात, तर मला काही एवढा अंदाज कळत नाही, त्यामुळे त्याचं काम आईच करतात. तर आता पाण्याला छान उकळी फुटली होती, तर आईने मीठ आणि मिरची टाकून दिलं. आणि आता आहे ना इकडे ना मीठ आणि मिरची ना टाकल्यानंतर पाणी चांगलं उकळून द्यायचे, कारण की ना ज्यावेळेस मीठ मिरचीचं पाणी उकळतं ना त्यावेळेस चकलीला कलर खूप छान येतो. तर आता आहे ना मीठ मिरची उकळल्यानंतर आहे ना मी ना साबुदाणे त्यामध्ये टाकले. नेमके व्हिडिओ घ्यायचा राहून गेला तो. तर आता मी त्यामध्ये साबुदाणे टाकले होते. तर आता चांगलं आहे ना साबुदाणा शिजून द्यायचा आहे त्यामध्ये. तर आता मी ना थोडासा मोठा गॅस करून थोडंसं हलवून घेते, कारण की ना साबुदाणा चिकट असतो ना तर तो पटकन लागून जातो, त्यामुळे स कंटिन्यू हलव हलवावं लागतं. तर साबुदाणा आहे ना थोडासा गदगद झाला की त्यावर आहे ना लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे झाकण ठेवलं की साबुदाणा छान असा वाफतो. तर तुम्हाला दाखवते मी आता. तर असा थोडीशी उकळी फुटली बघा, गदगद होऊ राहिला साबुदाणा. तर त्यावर आहे ना अशा वेळेस लगेच झाकण ठेवायचं, वाफ दडपायची आणि ना बारीक गॅसवर चांगला म्हणजे असा थोडासा बारीक गॅस ठेवला की साबुदाणा छान असा शिजतो. आणि इकडे ना आता मी ना कागद स्वच्छ धुवून घेत होते, कारण की ना रोज आम्ही ना कागद धुवूनच वापरतो, कारण की आपल्या रोज कागदांवर धूळ बसते, त्यामुळे ना रोज कागद धुवून घेतले की चकली पण दिसायला स्वच्छ दिसते. त्यामुळे कागद आहे ना मी धुवूनच घेते रोज. तर आता आहे ना शाबुदाणा पण चांगला वाफला होता. तर मी आता झाकण काढलं ना तर बारीक गॅसवर तुम्ही बघू शकता खूप छान असा फुगला होता शाबुदाणा. तर एकदम छान असा फुलून आला होता. त्यामुळे ना चकली पण ना तळल्यानंतर आहे ना खायला खूप छान लागते आणि फुगते पण खूप छान. आणि आता इकडे बटाटा पण किसून झालेला होता. तर आता बटाटा आणि शाबुदाणा आहे ना मिक्स करायचा आहे आणि ना तो चांगला मिक्स करून म्हणजे आपण जशी तांदळाची किंवा नागलीची खिशी घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे घोट्याने. तर मी ना छोट्या घोट्याने ना चांगलं मिक्स करून घेते, कारण की एवढं तर झाऱ्याने किंवा काही दुसऱ्या वस्तूने ना ते मिक्स करता येत नाही, त्याच्यासाठी ना छोट्या घोट्याच लागतो. तर त्या घोट्याने ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, जसे की आपण नागलीची पापडांची खिशी घेतो ना त्या पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता पूर्ण बटाटा आणि साबुदाण्याचा आहे ना एक जीव करून घ्यायचा. तर याच्यासाठी पण ना खूप मेहनत लागते. तर दिसायला चकली खूप सोपी दिसते पण तिच्या मागं पण खूप मेहनत आहे. तर तुम्हाला कळतच असेल. तर बटाटे सोलण्यापासून किसण्यापर्यंत भरपूर वेळ लागतो. इकडे ना साबुदाणा आणि बटाटा आहे ना आता मिक्स करून घेतला आहे चांगलं, तर तुम्ही बघू शकता. आणि इकडे आता क तयारी पण केली आहे कागद वगैरे अंथरून. आणि आता आहे ना मी चकल्या करते इकडे. तर आत्ताच ह्या बाजा आम्ही नवीन बनवल्या आहे. तर कारण की ना छोट्या बाजा होत्या ना त्यावर खूप वाकून चकली करावं लागायची. एवढ्या चकल्या करायला ना दीड ते दोन तास लागतात. तर एवढे दोन तास वाकून चकली करणं शक्य नाही आहे. त्यामुळे ना थोड्याशा उंचच बाजा बनवल्या आहे आम्ही. तर वेल्डिंग करून बनवून घेतल्या आहे त्या. तर कागद पण त्यावर आहे ना परफेक्ट असा बसतो. तर कशी चकली झाली आहे नक्की सांगा. तर आता ना इकडे आई लाट्या करत होत्या. तर भरपूर लाट्या करून ठेवल्या होत्या. आणि आज ना आमच्या घरी पाहुणे पण आले होते. तर ही आहे माझी आजी म्हणजे माझ्या पप्पांची मामी. तर आता हरिदास मामाचं लग्न आहे ना, तर त्या मला साडी वगैरे घेऊन आल्या होत्या. तर आईंनी पण त्यांना मस्त साडी दिली आणि हळदी कुंकू ला लावलं. तर खूप छान साडी होती. तर आम्ही ना त्यांच्यासाठी आणून ठेवलेली होती. तर ते आले की आम्हाला नेसूनच द्यायची होती त्यांना. पण आई बोलली का मी आता नेसून जात नाही, तर मी नेसेल नंतर. तर मग ओटीमध्ये घालून दिली आईंनी, त्यांच्या ओटी भरून दिली आणि सरबत वगैरे पण झाला होता. आमच्याकडे याला आहे ना मूळ लावणं असं म्हणतात. तर आता आहे ना बाहेर चकल्या पण झालेल्या होत्या. तर आज आहे ना आम्ही वीस ते पंचवीस किलोच्या चकल्या केल्या. तर आज मी आणि ताई म्हणजे जे आमच्याकडे कामाला येतात ना त्या ताई, अशा आम्ही दोघीच होतो चकल्या करायला. तर खूप साऱ्या चकल्या पण केल्या. आणि तोपर्यंत आहे ना आईंनी घरात स्वयंपाक वगैरे केला होता आज आणि लाट्या पण करत होत्या त्या. हरिदास मामाचं लग्न आहे ना पाच तारखेला आहे. तर साडी पण खूप छान आणली होती आणि कलर पण छान होता. तर तुम्ही बघू शकता.
कलर पण खूप छान आहे. तर मला असे कलर आवडतात आणि काठ पण छान आहेत. तर आत्यांच्या मुलीचं लग्न होतं ना, त्यावेळेस आत्या घरी आलेल्या होत्या. तर हा व्हिडिओ ना दोन तीन दिवसापूर्वीचा आहे, तर तो टाकायचा राहून गेलेला होता. तर मी आज टाकते तो. तर आईंनी ना त्यांची पण ओटी भरून दिलेली होती आणि ना त्यांना पण साडी नेसून दिलेली होती. तरी आहे ना आईंच्या नणंदबाई आहेत. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांच्या मुलीचं लग्न दिसलं असेल ना, तर त्याच्या अगोदर आम्ही त्यांची ओटी भरून साडी नेसून दिली होती, पण तो व्हिडिओ आहे ना टाकायचा राहिलेला होता, तर तो व्हिडिओ आज टाकला आहे मी. अंशू कोणाच्या मागे लागली?
सरक ना.
<laughs> काय हो, काय झालं?
ती म्हणे तिला नेऊ नको, ती म्हणते मी तुझ्या मागच लागल. तू मागं लागणार आहे.
पप्पांच्या माग
थांब ना, आपण गाडी पुढे घेऊ ना, गाडी पुढे घेऊ ना.
नाही, अंशूला नेऊ नका बरं का, ती झोपेतून उठली. पप्पांच्या अगोदर जाऊन बसलीये गाडीमध्ये. आणि तुला नेणारच नाहीये, बाय करू नको. नाही नेणार पप्पा, नाही नेणार, नाही नेणार, अंशूला नाही नेणार. सिस्टर ना गाडी ओळून घेत आहे, पार्सल द्यायचे ना आज. अंशूला वाटतं तिला नेत आहे, पण तिला नाही नेणार आहे, कारण की तिने आता झोपेतून गाडीचा आवाज ऐकताच उठली आहे. झोप पण नाही झालेली तिची.
घे ठेवून चल माग.
आज पण भरपूर सारे पार्सल होते देण्यासाठी, तर आज सर्व पार्सल मी पॅक करून ठेवले होते. आणि ना मिस्टर आता आहे ना कुरिअर ऑफिसला आहे ना घेऊन जात होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. अंशुला यायला आले, चाल पटकन, तुझं आवरलेलं नाही, झोपेतून उठली आहे.
जाऊ दे.
नाही नाही, अहो तिची केस पण काय विंचरलेले नाहीये.
देवा, लहान आहे.
चाल पटकन, चाल ना.